लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यातील विविध ठिकाणी सुरू असलेल्या गावठी हातभट्टी दारू निर्मिती करणारे, अवैध देशी विदेशी दारू विक्री करणारे तसेच त्याची वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं विशेष मोहीम राबवून कायदेशीर कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. चकलांबा पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या उमापूर पोलीस चौकीच्या परिसरातील गणेशनगर उमापूर येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं हातभट्टी दारू विक्री अड्ड्यांवर छापा टाकून सतरा हजार रुपयांचा हातभट्टी दारूचा मुद्देमाल जप्त केलाय. अंकुश दीपाचंद जाधव असे हातभट्टी दारू तयार करून विक्री करणाऱ्याचं नाव आहे. त्याच्याविरुद्ध चकलांबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई आज दुपारी करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मुरकुटे हे पथकासह चकलांबा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील उमापूर येथे पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारांनी माहिती दिली की एक इसम रसायनांच्या साह्यानं हातभट्टी दारू तयार करून विक्री करत आहे. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आज त्या ठिकाणी छापा मारला असता आरोपी तेथे गुळ मिश्रित रसायनाच्या साह्यानं हातभट्टी दारू तयार करत असताना मिळून आल्यानं त्याच्या ताब्यातून सतरा हजार रुपयांचा रसायन व तयार हातभट्टी दारू जप्त करून आरोपींविरोधात चकलांबा पोलीस ठाण्यात दारू बंदी कायदा अन्वयानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे, पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे, सह फौजदार तुळशीराम जगताप, पोलीस हवालदार चव्हाण, विकास राठोड, बाळू सानप, चालक उलगे यांनी केली आहे. बीड जिल्हा प्रतिनिधी नवनाथ आडे.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.